साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे परिपूर्ण मीचा अंतिम भाग. शेवटचा भाग सुरू करण्याआधी प्लीज मी रिक्वेस्ट करेन, ह्या स्टोरीचे सगळे आधीचे पार्ट ऐकून घ्या आणि अशाच प्रकारच्या स्टोरी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करते तुझ्यासवे परिपूर्ण मी या कथेचा अंतिम भाग, भाग चोवीस. श्रीरामने मिशनवर जाण्याआधी अगदीच इमर्जन्सी असेल तर अशा माहिती त्यांच्यापर्यंत देण्यासाठी एका व्यक्तीचा नंबर मुग्धाला दिलेला. त्यावरच तिने कॉल लावला होता. रिंग जात होती. समोरच्या व्यक्तीने पाचव्या सेकंदाला फोन उचलला आणि समोरून एक अनोळखी व्यक्तीचा आवाज आला. हॅलो, कोण बोलतंय? हॅलो सर, मी मुग्धा, श्रीरामची मिसेस बोलते आहे. ओ, श्रीराम सरांच्या मिसेस म्हणजे मुग्धा मॅम ना? हो. ओ मुग्धा मॅम, बरं केलं, मी तुम्हालाच फोन लावणार होतो. का, काय झालं? एक सॅड न्यूज आहे मॅडम. सॅड न्यूज? काय झालं? ती एकदम पॅनिक होऊन म्हणाली आणि एवढ्यात रडणारं बाळ घेऊन एक नर्स बाहेर आली. एकच मिनिट हा, होल्ड करा, मुग्धा फोनवरील व्यक्तीला म्हणाली. मुलगी झालीये, सॉरी, पण आम्ही मुलीच्या आईला नाही वाचवू शकलो. नर्सने मुलीला प्राचीच्या आईच्या हातात दिलं तसा तिच्या आईने हंबरडा फोडला. अरे देवा, हे सगळं काय झालं? प्राची, अशी कशी ग बाळाला सोडून गेलीस? आईचं रडणं आणि त्यात मुलीचं रडणं सगळंच हृदयद्रावक होतं. मुग्धा डोळ्यात आलेलं पाणी घेऊन जरा साईडला आली. हां बोला आता, काय झालंय? काळजीचं काही कारण तर नाहीये ना? मॅम, ॲक्च्युली दुपारीच वेद सर हे आपल्यात राहिले नाही आहेत. चालू मिशनमध्ये बॉम्बस्फोटात ते जखमी झाले होते. त्यांच्या वाईफना ही बातमी न देता तुम्हाला द्यावी असं श्रीराम सरांनी सांगितलं होतं, पण चुकून रात्री तुम्हाला समजून मी प्राची मॅमला फोन केला होता. ओ my God, म्हणजे म्हणजे प्राची तिला हे माहिती होतं? ओ, म्हणजे याचमुळे तिला अचानक त्रास सुरू झाला असणार. हो, maybe. I am I am really very sorry ma'am. It's okay now. आता काय करू शकतो? आणि श्रीराम ते कुठं आहेत? मॅम, ते सुखरूप आहेत. मिशन अंतिम टप्प्यात आहेत, ते लवकरच परततील. ओके, thank you, ठेवते मी, म्हणत तिनं फोन ठेवला आणि ती तिथेच मटकानं बसली. तिच्या डोळ्यातून पाणीच वाहू लागलेलं. क्षणभर कसं तरी स्वतःला सावरत ती तिथंच थांबली आणि स्वतःला नॉर्मल करू लागली.
बाप रे, म्हणजे प्राचीदीला माहिती होतं वेददादा या जगात नाहीये, आणि तेही त्या क्षणाला ज्या क्षणाला तिला माहिती व्हायला नको होतं. पण झालं ते खरंच चांगलं झालं का वाईट मला तर काहीच समजत नाहीये. मी पण श्रीरामला सोडून कधीच जगू शकले नसते, पण यात बाळाचा काय दोष? त्याला कोण जीव लावणार, कोण सांभाळणार? आता सगळ्यात जास्त तिला बाळाचं वाईट वाटत होतं, ज्याला आपल्या आईबाबांना कधीच पाहता येणार नव्हतं. वेद दादा, प्राचीदी, मी कट्टी आहे तुमच्या दोघांशी, त्या बाळाचा तरी विचार करायचाच ना, म्हणत ती रडू लागली. पण रडता रडताच तिला प्राचीचं मघाचं विचारणं आठवलं. मुग्धा, मला काही झालं तर बाळाला सांभाळशील? एवढ्यात बाळाच्या रडण्याच्या येणाऱ्या आवाजाने ती भानावर आली. मी सांभाळेन तिला प्राचीदी, वेद दादा, it's my promise. पण दिस is not done. मी रागावले तुमच्या दोघांवर. ती डोळे पुसून पटकन धावत प्राचीच्या आईकडे आली. मुग्धा, आता तूच सांग, काय ग करायचं या छोट्या पिल्लाने? आईशिवाय का जग असतं लहान मुलांचं? बघ किती रडते आहे ती. तिलाही कळलं असेल का ग की आपली आई सोडून गेलीये ते? आणा माझ्याकडे काकू, मी घेते तिला. मुग्धा तिचा जडावलेला आवाज सांभाळत म्हणाली. कोणत्या तोंडाने ती त्यांना सांगणार होती की बाळाच्या आईसोबत बाळाचे बाबाही या जगात नाहीयेत? मुग्धाने बाळाला घेतलं आणि तिच्या स्पर्शात जणू आईचा स्पर्श त्याला भासला असावा. ती थोडी रडायची शांत झाली. तिला समजवायला तरी कुठे शब्द फुटत होते, पण आता या बाळाची जबाबदारी आपली आहे हे न सांगताच तिनं मनावर घेतलेलं आणि ती त्यानुसार त्या बाळाची काळजी त्या क्षणापासून घेऊ लागलेली. प्राचीचे अंतिम संस्कार करण्यात आले. वेदचं पार्थिव बहुतेक श्रीराम सोबत येणार होतं, त्याला वेळ लागणार होता. वेळ पाहून मुग्धाने प्राचीच्या आईलाही सत्य परिस्थितीची कल्पना दिली आणि बाळाला सांभाळणार असल्याचंही आश्वासन दिलं. ती मोठी होईपर्यंत घरात आई बाबा तिची काळजी घ्यायला होतेच, कारण कोणीतरी जवळचं तिची काळजी घेणारं लागणार होतं. श्रीरामच्या घरी मात्र माणसांची काहीच कमी नव्हती, त्यामुळे तो प्रश्नही नव्हताच. मुग्धाचा जॉब पाहता तिला पूर्ण वेळ हे काम नक्कीच जमणार नव्हतं, पण ऑफिसमधून आल्यावर असलेला वेळ मात्र ती तिलाच देत असायची. त्या दोनच दिवसात श्रीराम ही वेदच्या पार्थिव सोबत परतला, त्याचेही अंत्यसंस्कार झाले आणि त्यानंतर कुठे श्रीराम घरी आला. मुग्धा नुकतीच ऑफिसमधून घरी परतलेली. फ्रेश होऊन ती बेडवर आली, जिथं ते बाळ शांत आणि निरागसपणे झोपलं होतं.
झोपलेल्या त्या बाळाजवळ बसून ती त्याला मायेने गोंजारत होती. एवढ्या धावत वर आलेला श्रीराम डोरमध्ये येऊन उभारला अन मुग्धाला त्या बाळावर प्रेम करताना पाहून क्षणभर स्तब्धच झाला. काही क्षण गेले असतील. त्या दोघांना पाहत डोळ्यात भरून घेतल्यावर तो भानावर आला. त्याने त्याच्या हातातली बॅग खाली ठेवली तसं झालेल्या आवाजाने तिचं लक्ष आपोआपच डोरकडे गेलं. श्रीरामची बॅग आणि बॅगवरून शेजारी उभा श्रीरामच्या पायापासून डोक्यापर्यंत तिची नजर गेली आणि ती एकदम उठून उभी राहिली. श्रीराम, आलास तू? हो, आलोच फ्रेश होऊन. माझी कपडे तेवढी काढून देतेस का? हो, आलोच. बाळाकडे एक नजर टाकून तो तिला स्माईल देत बाथरूममध्ये शिरला. तो शॉवर घेत होता. मुग्धा श्रीरामचे कपडे काढून त्याच्यासाठी कॉफी आणायला खाली जाणार होती. तिनं त्याचे कपडे काढून ठेवले होते आणि एवढ्यात आई कॉफी घेऊन वर आल्या. मुग्धा, ही घे कॉफी तुमच्या दोघांसाठी. अहो आई, तुम्ही कशाला आणलीत? मी येणारच होते खाली. असू दे ग, आजच आलाय तो, बसा बोलत निवांत. तिने म्हणताच त्या निघून गेल्या. तिने कॉफी साईडला ठेवली. मुग्धा, टॉवेल आणतेस का? श्रीरामचा बाथरूममधून आवाज आला. अ हो आले हा, म्हणत तिने त्याला लगेच टॉवेल नेऊन दिला आणि पुन्हा जाऊन बाळाजवळ बसली. पाठीमागे येऊन श्रीराम कपडे घालत होता. तिला न पाहताही ते जाणवलं तशी ती त्याला म्हणाली, श्रीराम, तिथं कॉफी ठेवली आहे बघ. मुग्धा, थोडा वेळ हवाय तुझा, प्लीज इकडं ये ना. अरे बोल ना, काय म्हणतोयस? ती उठली आणि त्याच्याकडे तोंड करून वळली. त्याचा चेहरा रडवेलासारखा झालेला. तिला क्षणभर एकटक पाहत राहिला आणि तिला घट्ट मिठीत घेतलं. अरे काय झालं श्रीराम? हे श्रीराम. मुग्धा, मी वाचवू शकलो नाही ग वेदला. कितीतरी मदत केलेली त्याने तेव्हा तुझ्यासाठी आणि मी काहीच करू शकलो नाही त्याच्यासाठी. माझं मन मलाच खातंय. तो एकदमच रडू लागलेला. It's okay Shriram, तू प्रयत्न तर नक्कीच केला असशील ना. नसतात काही गोष्टी आपल्या हातात. ती त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाली. मला ते सगळं आठवून खूप त्रास होतोय. मला विसरताच येत नाहीये ग. कधी एकदा तुला भेटून बोलतोय असं झालेलं. वेदनं माझं ऐकलं नाही, तो एकटाच गेला आणि त्या सापळ्यात अडकला. मी काहीच करू शकलो नाही. मी एक चांगला मित्रच नाही बनू शकलोय. तो बाजूला होत म्हणाला. श्रीराम, असं काही नाहीये. असा का विचार करतो आहेस? काही गोष्टी नसतात आपल्या हातात, हो की नाही? बघ ना ग, या छोट्याशा बाळाचा मी गुन्हेगार आहे असं वाटतंय आता मला. श्री, शांत होणार आहेस का? बघ ते बाळ कसं निरागसपणे झोपलंय. ते बाळ आता आपलं आहे. आपण होऊया ना त्याचे आई बाबा. चालेल ना तुला? हे तर करू शकतोच की नाही आपण प्राची आणि वेददादासाठी? हम्म, मी वेदला प्रॉमिस केलंय, तिला आई बाबांचं प्रेम देईल, पण तरीही माझ्या मनात. तो पुढं काही बोलणार तर तिने त्याच्या तोंडावर हात ठेवला.
अह, असा विचार नाही करणारेस. आता फक्त हिला कसं मोठं करायचं ते पाहू. पण श्री, आता बस झालं ना हे मिशन. हं, ही शेवटची मिशन होती मुग्धा. आता फक्त तू, मी आणि आपलं हे बाळ, बस एवढंच लाईफ. खरंच श्री, काय बोलतोयस तू हे? तू खुश नाहीयेस, पण काय झालंय नक्की? माझ्यापासून काही लपवतोयस का? हं, अगं कारणही आहे याला तसं. आता त्यांनीच मला पुढच्या काही मिशनसाठी घेणार नाहीये तसं बजावलंय. मी मागे तुला वाचवताना नियमाबाहेर जाऊन काही राईट्स यूज केले, त्यासाठी त्यांनी मला पुढच्या काही मिशनसाठी अपात्र केलंय. त्याने कॉफीचा मग उचलून आणून तिच्यासमोर एक कप पुढे करत म्हणाला, काय सांगतो श्री, आणि हे कधी झालं? त्या दिवशी फोन आला आणि मी बराच वेळ बाहेर होतो तेव्हाच समजलेलं, बट मी तुला बोललो नव्हतो. ओ, तुला वाईट तर नाही ना वाटत श्री माझ्यामुळे? तू काहीही विचार नको करू मुग्धा, जेवढं करायचं तेवढं केलं ना देशासाठी, ठीक आहे, सोडते. पण मला तुझ्यासाठी वाईट वाटतंय. तू एवढे मिशन्स कंप्लीट केले, त्याचं काहीच नाही आहे का त्यांना? हो नाही आहे. मी माझ्या बायकोला वाचवायला ते अधिकार वापरायला नको होते. म्हणजे मी तिला मरू द्यायचं होतं का? सोड, माझ्यासाठी माझी मुग्धा तितकीच महत्त्वाची होती आणि देशही तितकाच महत्त्वाचा आहे. तुला जर ते भारतात कुठेही ठेवत होते तर मी माझ्या जीवावर तुला वाचवलंच असतं, पण त्यांनी तुला देशाबाहेर नेण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच मला ते अधिकार वापरावे लागले. हे नाही समजत आहे समजावून त्यांना, तर ठीक आहे, सो सोडतो विषय. वाईट फक्त वेदसाठी वाटतंय. एक कॉफीचा सिप घेत तो तिच्या समोर येऊन बसला. हम्म, हो ना रे, तू कॉफी घे, बाकी नको विचार करू आणि आता फक्त सतर्क राहशील. हम्म, ती डोळे मिचकावत म्हणाली. मग मग नाव काय ठेवायचं या परीचं मुग्धा? काही विचार केलास की नाही? श्रीरामने विचारलं. मी नाही रे केला. वेददादा काही बोललेला का की त्याला एखादं नाव वगैरे आवडतंय? नाही ग, तो असं कधी नाही बोलला. आणि प्राची तीही ती नाही का तुला काही बोलली? नाही, ती पण नाही काही बोलली. ती आठवून म्हणाली. एवढ्यात बाळ रडू लागलं. तिने उरलेली कॉफी संपवली आणि बाळाला घेतलं. ओहो, काय झालं बेटाला?
म्हणत छोट्या बाळाला तिने घेतलं.
ओ, किती क्यूट आहे ग ही. तो तिच्या गालाला हात लावत म्हणाला. हो, अगदी वेददादा आणि प्राचीदीची झेरॉक्स कॉपी आहे. ए परी, काय नाव ठेवायचं तुझं? काय म्हणू आता आम्ही तुला? हे बघ, हे बाबा आहेत हा तुझे. तिने बाळाला श्रीरामकडे दाखवत म्हणाला. पिहू कसं वाटतंय ग मुग्धा?
छान आहे की पिहू. बाबांनी तुझं नाव पिहू ठेवलंय बरं का, आता आम्ही तुला पिहूच म्हणणार. दोघेही आपल्या पिहूसोबत गोड गप्पा मारण्यात बिझी होते. पिहूच्या येण्याने त्यांच्या नात्याला आणखी एक कोन लाभणार होता. तिच्या अचानक येण्याने त्यांच्या कुटुंबातील एक त्रिकोण आपोआपच पूर्ण झालेला. सध्या तरी त्यांचं स्वतःचं मूल जगात आणण्याचा विचार ते करणार नव्हते, कारण पिहूला त्यांना एकटं वाटू द्यायचं नव्हतं. शिवाय मुग्धाचा जॉब पाहता ते सध्या शक्यही असणार नव्हतं. पण आता मुग्धाला श्रीरामची सोबत तर असणार होती. शिवाय पिहूच्या येण्याने आता मुग्धाचं आयुष्य परिपूर्ण झालेलं. श्रीराम आणि मुग्धाचं संपूर्ण घर आता आनंदाने भरलेलं. सगळे विहान सोबत पिहूच्या मागे मागेही असायचे. श्रीराम ही सतत मुग्धाच्या आजूबाजूला वावरत असायचा आणि पिहूची काळजी घेणारा, तिच्यावरही तितकंच प्रेम करणारा तिचा बाबा म्हणजे श्रीराम. त्या दोघांना एकत्र पाहिलं की मुग्धाला खऱ्या अर्थाने परिपूर्ण झाल्याची फिलिंग येत असायची, जी आता कायमचीच तिच्या आयुष्यात असणार होती. समाप्त. आपली कथा इथंच संपली आहे. आशा आहे तुम्हाला कथेचे दोन्ही पर्व आवडले असतील. जर का कथा आवडली असेल तर प्लीज आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. अशाच प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि या कथेच्या संपण्यासोबतच लवकरच नवीन एक कथा घेऊन येईल. I hope तुम्ही त्या कथेला सुद्धा तितकंच प्रेम द्याल. चला तर मग भेटूया नवीन एका कथेसोबत. तोपर्यंत सगळी कथा ऐकून घ्या. मी लवकरच येत आहे नवीन एका कथेसोबत. धन्यवाद.